नमस्कार, माझं नाव आहे Ankita Kadam, class M A second year. आज मी सामाजिक भाषाविज्ञान या विषयावर बोलीच्या निर्मितीची कारणे यावर सेमिनार देत आहे. सर्व सामाजिक संस्था या परिवर्तनशील असतात. भाषा ही देखील एक सामाजिक संस्था आहे, तेव्हा तीही बदलते. सामाजिक संस्थेचं रूप बदलते, पण संस्था कायम असतात. बोलीच्या निर्मितीची कारणे पुढीलप्रमाणे पाहू. बोलीच्या निर्मितीचं पहिलं कारण म्हणजे अंतर्गत व्यवस्था. बोली जेव्हा निर्माण होते तेव्हा ती दुहेरी व्यवस्थेमुळे बदलत जाते. स्पर्धा, महत्त्वाकांक्षा, तडजोड, सामंजस्य या मानवी गुणांमुळे ती हवीभावी होऊ शकते. तसेच गटातील, जातीतील, समूहातील, साम समाजसंस्थेतील आवडीनिवडी, उच्चारण प्रक्रिया, संकेत, अंतर्गत मानसिक मुखातील कारणांमुळे ती भाषा बदलत जाते. ध्वनी परिवर्तनाच्या अंतर्गत बहिर्गत यामधून बोली समजून येते. तसेच शब्दसंग्रह, व्याकरणीय संरचना याबाबतीतही असेच आहे. उदाहरणार्थ, यादवकालीन मराठी बोलीत सुने हा शब्द कुत्र्यासाठी असेल तर आजच्या प्रमाण भाषेत कुत्रा व बोलीत भू भू हा शब्द हा शब्द प्रचारात राहील. उच्चारण प्रक्रियेत ही वेगळेपणा दिसून येतो. जसे कोकणी माणूस नाकातून बोलतो, समुद्र परिसरातील कोळी मोठ मोठ्याने बोलतो, कर्नाटक कर्नाटक आंध्र प्रदेशातील माणूस घाईघाईने बोलतो. अशा पद्धतीने. तर बोलीच्या निर्मितीचे दुसरे कारण म्हणजे राजकीय व सांस्कृतिक परिणामांमुळे भाषाभेदांना निमंत्रण. राजकीय व सांस्कृतिक परिणामांमुळे भाषाभेदांना निमंत्रण मिळू शकते. पोर्तुगीज व तेथील नव ख्रिस्ती यांच्या त्रिकोणामुळे आपल्या मातृभाषेचा चौथा कोन सोडून द्यावा लागला. दुसऱ्या बाजूने ख्रिस्ती धर्माच्या प्रचारातून ज्या धर्मोपदेशकांनी मराठी स्वीकारली तिचे वळण खास झाले. बोलीच्या निर्मितीचे तिसरे कारण म्हणजे भाषिक दुरावा. भाषिक दुरावा हा बोलीच्या स्वच्छ स्वच्छद्वा स्वच्छदत्वाला कारणीभूत कारणीभूत होतो. डोंगराळ प्रदेश, दान दाट वने, वाळवंटे, एकाएकी प्रदेश अशा भौगोलिक अपरिहार्यतेने दुरावलेल्या लोकांच्या गटांनुसार बोली बदलत जाते. स्पर्धेची भावना असलेले स्पर्धेची भावना असल्याने या भौगोलिक अंतकर अंतकारांच्या दाढा बोली भाषेच्या संदर्भात तीव्र राहिल्या. आदिवासी बोलीभाषा ही यामुळेच पोटगटात येत नाही. बोलीच्या निर्मितीचे चौथे कारण म्हणजे स्थलांतराचा मुद्दा. गुजरातकडे झुकलेले डांगी, आंध्र तेलंगी आंध्र आंध्र तेलंग आंध्र तेलंगणात सापडणारी आरे मराठीच्या किंवा रायपुरी मराठीचा विचार करता स्थलांतराचा विचार करावा लागतो. हे स्थलांतर अवर्षण, कलह, बेभरोशाचे जीवन या कारणांनी झालेले असू शकते.
पुष्कळ वेळा त्यातून भाषिक संकट संकटही घडतो. सीमावर्ती क्षेत्रात अशी परिस्थिती निर्माण होते. बोलीच्या निर्मितीचे पाचवं कारण म्हणजे युद्ध, व्यवसाय, दुसऱ्या संस्कृतीचे दडपण इत्यादी. युद्ध, व्यवसाय, दुसऱ्या संस्कृतीचे दडपण ही कारणे बोलीभाषांच्या मागे असू शकतात. मूळ बोली बाजूला ठेवून दुसऱ्या बोलीचा स्वीकार करणे किंवा परस्परांतून परस्परांतून तिसरीच बोली निर्माण करणे असे प्रकार यावेळी घडतात होतात. प्रमाण मराठीमुळे बोलीविषयी गैर निर्माण होऊन तिसरीच बोली निर्माण होते. बोलीच्या निर्मितीचं सहावं कारण म्हणजे समाजव्यवस्था. स्त्री पुरुष भेद, जाती वर्णाश्रम धर्म व्यवस्था कळसावर पोचलेले होती. ब्राह्मणांची मराठी, कुणब्याची मराठी, महाराजांची मराठी असे स्पष्ट भेद त्यामुळेच जागोजागी निर्माण झालेले दिसतात. श्रेष्ठ कनिष्ठतेचे राजकारण, गावगड्यांचे नियम या साऱ्यांचा हा परिणाम होतो. बोलीच्या निर्मितीचे सातवे कारण म्हणजे वय, लिंग, घटनापरत्वे. वय, लिंग, घटनापरत्वे फरक पडत असतो. अर्थात त्या स्तरभेदांतर्गत वलये म्हणून अशा बोलींचा विचार केला पाहिजे. हे राज्य नव्हे, हे राज्य व्हावे हे तो स्त्रींची इच्छा या सामाजिक बोली भाषेचं भाषेची नियंत्रण करत असते. अशाच प्रकारे ला लाचारी बोली भाषेला ऋणात्मक लाईचा पदर असतो. स्त्रीची ही वेगळी बोल बोली असते, जसे जाते, येते, करते. दुसऱ्या बाजूने छोट्या जीवाचीही आपली एक बोली असते. अशी बोलीच्या निर्मितीची कारणे वरीलप्रमाणे सांगता येतात. धन्यवाद.